दरवर्षी प्रभू पटेल साहेब हिवाळी अधिवेशनामध्ये सगळ्या पत्रकार मित्रांना बोलून दुपारी लंच चा कार्यक्रम करतात सगळे एकत्र बसतात चर्चा करतात तशा पद्धतीने आज एक ते साडेतीन अशा प्रकारचा तो कार्यक्रम झाला तो कार्यक्रम ते घेणार ते मला कळल्यानंतर मला तळकरी साहेबांचा निरोप आला की तुम्ही पण चलेलांचा पण निरोप होता आणि त्यानिमित्तानं मीडियाशी पण आपल्याला बातचीत करता येते त्या प्रकारे केली मीडियाने पण आम्ही प्रश्न विचारले आणि त्याची उत्तर दिली आणि त्याचबरोबर आज एकनाथराव शिंदेजी मी देवेंद्रजी आणि आमचे तिन्ही पक्षांचे काही प्रमुख सहकारी असं आम्हाला एकत्र बोलवलेलं आहे आम्ही एकत्र चर्चा करून एवढी मोठी जबाबदारी महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीवर टाकलेली असल्यामुळं आपण पुढच कशाप्रकारे आपलं मंत्रिमंडळ असलं पाहिजे किती त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि इतर दोन उपमुख्यमंत्री याबद्दलची सगळ्यांची साधक बाधक चर्चा होईल आणि त्या चर्चेमधनं बरंच काही अंतिम स्वरूप या सगळ्या गोष्टीला सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा स्थापन करण्याच्या दृष्टीपर्यंत आम्हाला तिथपर्यंत पोहोचताय